नमस्कार. कधी विचार केलाय की आपण काळाच्या एका अशा महत्त्वाच्या वळणावर उभे आहोत जिथून सगळं काही बदलणार आहे? आज आपण अशाच एका आध्यात्मिक संदेशाचा अर्थ समजून घेणार आहोत जो आपल्याला याच क्षणाबद्दल खूप काही सांगतो. या सगळ्या विश्लेषणाचा गाभा या एका वाक्यात दडलाय. तुम्ही आता अगदी किनाऱ्यावर उभे आहात. पण याचा अर्थ काय होतो? म्हणजे नेमकं काय? याचा अर्थ असा की आपण दोन जगांच्या मध्ये उभे आहोत, एका नव्या प्रवासाला निघायला तयार. मग हा किनारा कुठला आहे आणि आपल्याला जायचंय कुठे? चला याच प्रश्नांची उत्तरं शोधूया. तर या प्रवासात आपण पाच महत्त्वाचे टप्पे पाहणार आहोत. आधी आपण समजून घेऊ की आपण काळाच्या नक्की कोणत्या टप्प्यावर आहोत. मग त्या संगमयुगाच्या किनाऱ्याचा अर्थ उलगडू. त्यानंतर past is past या सगळ्यात मोठ्या अडथळ्यावर मात करण्यासाठी अचल अडोल अवस्थेचा अभ्यास कसा करायचा हे पाहू. आणि शेवटी सुखधामच्या दिशेने आपली वाटचाल कशी असेल हे जाणून घेऊ. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या मुद्द्यापासून, काळाच्या अंतिम टप्प्यावर. हे समजून घेऊया की या विशाल कालचक्रात आपलं स्थान नेमकं कुठे आहे. आपण पाहतोय की जगाचं एक चक्र आहे, सतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलियुग. आणि या शिकवणीनुसार आपण या चक्राच्या अगदी अगदी शेवटी आहोत, पण एका खूप खास काळात, ज्याला संगमयुग असं म्हटलंय. हा काळ म्हणजे जुन्या जगाचा अंत आणि नव्या जगाची सुरुवात, या दोन्हींना जोडणारा एक छोटासा पण अत्यंत महत्त्वाचा पूल. आणि किती वेळ उरलाय? तर संदेशात म्हटलंय बाकी फक्त कोपरा राहिलाय. म्हणजे विचार करा, या अंतिम टप्प्यात आता वेळ खरंच खूप कमी उरलाय. बरं, मग हा किनारा म्हणजे नेमकं काय? चला आता पुढच्या भागात हेच जरा सविस्तरपणे समजून घेऊया. किनाऱ्यावर असण्याचा अर्थ काय आहे?
तर हाच तो किनारा आहे, पुरुषोत्तम संगमयुग. म्हणजे काय, तर जुनं जग म्हणजे कलियुग संपतंय आणि नवीन जग म्हणजे सतयुग सुरू होतंय. या दोन्हींच्या मधला हा एक छोटासा पण अत्यंत शुभ काळ. आणि याच काळात आपल्याला स्वतःला उन्नत करण्याची, श्रेष्ठ बनवण्याची संधी मिळते. हाच तो महत्त्वाचा क्षण आहे.
मग ह्या किनाऱ्यावर उभं राहून आपल्याला काय करायचं आहे? आपल्यासमोर दोन जगं आहेत. एकीकडे आहे दुःख आणि विकारांनी भरलेली जुनी दुनिया आणि दुसरीकडे आहे सुखधाम, एक नवं आनंदी जग. संदेश अगदी सरळ आहे. आपल्याला जुन्या जगाचे सगळे मोह, सगळे संबंध सोडून त्या एका खऱ्या शाश्वत नात्याकडे वळायचं आहे. पण या प्रवासात पुढे जाताना एक मोठी अडचण येते आणि ती म्हणजे मागे वळून पाहण्याची सवय. हाच तो अडथळा आहे, past is past. आणि यावर उपाय म्हणून एक अगदी स्पष्ट सूचना आहे, past is past. झालेल्या गोष्टींचे चिंतन करायचे नाही. ही एक सरळ सोपी आज्ञा आहे, पण तितकीच महत्वाची. पण का का हे भूतकाळात रमणं इतकं धोकादायक? बघा, होतं काय, आपली बुद्धी भूतकाळातच अडकून राहते. जुनी नाती, त्यांच्या आठवणी, हे सगळं परत परत मनात येतं आणि मग मग आपली अवस्था अस्थिर होते, मन डगमगायला लागतं. हा एक असा छुपा सापळा आहे जो आपल्याला पुढे जाऊच देत नाही. ठीक आहे, अडचण तर समजली, पण यावर मात कशी करायची? आता आपण समस्येकडून समाधानाकडे वळूया आणि तो मार्ग आहे अचल अडोल अवस्थेचा अभ्यास. लक्ष केंद्रित करून पुढे जाण्याचा हाच मार्ग आहे. आणि या अभ्यासाला एक नाव दिलं आहे, आठवणीची यात्रा. हाच तो मार्ग आहे जो आपल्याला भूतकाळाच्या बंधनातून मुक्त करू शकतो. मग ही आठवणीची यात्रा करायची तरी कशी? यासाठी चार सोप्या पायऱ्या आहेत. पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची, मागे वळून पाहायचं नाही, अगदी जाणीवपूर्वक. दुसरी, आपलं सगळं लक्ष, आपली बुद्धी फक्त एकाच आठवणीवर केंद्रित करायची. तिसरी, अंतर्मुख व्हायचं, म्हणजे बाहेरच्या दुनियेतून लक्ष काढून आत वळायचं. आणि चौथी, या आठवणीत, या यात्रेत पूर्णपणे रमून जायचं, तल्लीन व्हायचं. आणि जेव्हा आपण हा अभ्यास करतो तेव्हा आपण आपल्या अंतिम ध्येयाकडे पोहोचतो. चला, आता आपल्या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्याकडे वळूया, सुखधामच्या दिशेने वाटचाल. मग या सगळ्या साधनेचं फळ काय? भरच काही आहे. आपल्याला मिळते एक अचल अडोल अवस्था, जी कधीच डळमळीत होत नाही. एकवीस जन्मांचं राज्य मिळवण्याचा वारसा मिळतो. योगबलाने आपलं आयुष्य वाढतं आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपलं मन नेहमीसाठी आनंदाने आणि समाधानाने भरून जातं. या सगळ्या प्रवासाचं सार खरं तर एकाच वाक्यात आहे. एक बाबा शब्दच सर्व खजिन्यांची चावी आहे. म्हणजेच ती एकच आठवण, तो एकच केंद्रबिंदू, हीच सगळ्या खजिन्यांची गुरुकिल्ली आहे. आणि शेवटी हा सगळा विचार आपल्याला एका प्रश्नाजवळ आणून सोडतो. आपण स्वतःला विचारायला हवं, माझी अवस्था खरंच अशी आहे का? मी त्या किनाऱ्यावर उभा आहे का? यावर नक्की विचार करा.